नमस्कार मित्रांनो, octopus pal dot com, creating industry ready professionals, Marathi माणसाचं आपलं यूट्यूब चॅनल DTPonline, परिपूर्ण व्यावसायिक कम्प्युटर शिक्षण, तेही आपल्या मायबोलीतून म्हणजेच मराठी भाषेतून. सर्व एच डी व्हिडिओज, सुमारे साडेतीनशे फिल्म्स, वेगवेगळ्या कोर्ससाठी पाच पेक्षा अधिक प्लेलिस्ट. तेव्हा पाहत राहा, शिकत राहा DTPonline.
आता आपण टूलबॉक्सचा परिचय करून घेत आहोत. टूलबॉक्स तुम्हाला सर्वांना व्यवस्थित कळावा म्हणून आपण या टूलबॉक्सला मॅग्निफाय करून पाहत आहोत. यातील पहिला टूल आहे पॉइंटर टूल. पॉइंटर टूलच्या सहाय्याने शेप्स, लाईन्स आणि टेक्स्ट हँगर म्हणजेच टेक्स्ट बॉक्स यांना सिलेक्ट करता येतं. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवता येतं. तसंच या ऑब्जेक्टचे गुणधर्म बदलता येतात. उदाहरणार्थ सोबत दिसत असलेला रेक्टँगल हा शिफ्ट कीच्या सोबत माऊसच्या पहिल्या बटनाने ड्रॅग केला असता हा सुसम होईल. याच ऑब्जेक्टला फक्त माऊसच्या पहिल्या बटनाच्या सहाय्याने प्रेस करून ओढत नेल्यास याचाच आयत तयार होईल, म्हणजेच रेक्टँगल तयार होईल. हाच नियम इतर क्लोज शेपच्या टूल्सच्या बद्दल लागू होईल, म्हणजेच इलिप्स टूल, पॉलिगॉन टूल च्या बाबतीतही रेक्टँगल प्रमाणेच बदल आपण पाहू शकतो. या संपूर्ण ऑब्जेक्ट्सना एकाच वेळी सिलेक्ट करण्यासाठी पॉइंटर या संपूर्ण ऑब्जेक्टला कव्हर होईल अशा अंदाजाने डाव्या किंवा उजव्या बाजूला वर कॉर्नरला आपण सेट केला आणि माऊसचं लेफ्ट क्लिक प्रेस करून अशा प्रकारे संपूर्ण ऑब्जेक्ट कव्हर होतील अशा अंदाजाने ओढत नेल्यास हे सर्व ऑब्जेक्ट एकाच वेळी सिलेक्ट होतील. मित्रांनो, आता माऊस पॉइंटरकडे लक्ष द्या. या ॲरोला एक छोटीशी टेल आहे.
माऊसचं पहिलं बटन क्लिक करून ठेवलं असता ही टेल नाहीशी होईल, म्हणजेच आपण हे संपूर्ण ऑब्जेक्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यासाठी तयार आहोत असा अर्थ आहे. Text tool. Text टूलच्या सहाय्याने आपण टेक्स्ट हँगर तयार करू शकतो. टेक्स्ट हँगर तयार करण्यासाठी अगोदर आपण टेक्स्ट टूल सिलेक्ट केलं, त्यानंतर एक आयचं चिन्ह आपल्याला दिसायला लागेल. हँगर जेवढा आवश्यक असेल तेवढ्या अंदाजाने माऊसचं पहिलं बटन क्लिक करून आपण ओढत नेलं पाहिजे, म्हणजे तेवढ्या रुंदीचा हँगर तयार झालेला आपण पाहू. हँगरची रुंदी तपासण्यासाठी परत एकदा आपण पॉइंटर टूलचा वापर करत आहोत. टेक्स्ट टूलच्या सहाय्याने आपण या टेक्स्टला सिलेक्ट करून इतर प्रक्रिया करू शकतो, म्हणजेच पॉइंट साईज वाढवणे किंवा कमी करणे, bold, italic, underline, reverse, strike through, all capital या सर्व प्रक्रियेसाठी हे टेक्स्ट सिलेक्ट असणं गरजेचं आहे. रोटेट करण्यासाठी आपण रोटेट टूलचा उपयोग करत असतो. ऑब्जेक्ट सिलेक्ट करून ज्या पॉइंटला आपण माऊस क्लिक करून ड्रॅग करतो त्या पॉइंटपासून त्या ऑब्जेक्टच्या फिरण्याची त्रिज्या ठरत असते. उदाहरणार्थ या टेक्स्ट हँगरला मी सिलेक्ट केलं आणि माऊस पॉइंटर या पॉइंटला ठेवून क्लिक करून ओढत नेला असता हे अंतर त्रिज्या म्हणून काम करेल आणि त्या अंतराभोवती टेक्स्ट हँगर रोटेट होत आहे. बिटमॅप किंवा वेक्टर ग्राफिक्सचा नको असलेला पार्ट हाईड करण्यासाठी आपण क्रॉप टूलचा उपयोग करत असतो. त्यासाठी सर्वप्रथम आपण क्रॉप टूलला सिलेक्ट केलं आणि जो भाग हाईड करायचा आहे त्या भागावरून माऊस क्लिक करून ओढत नेलं. क्रॉप टूल हा फिगरच्या आतल्या भागात क्लिक करून ओढत नेला असता बाहेरचा एरिया तसाच राहून आतले कंटेंट आपण अशा प्रकारे पाहिजे त्या प्रमाणात पाहिजे त्या दिशेने बदलू शकतो. लाईन टूल. लाईन टूलच्या साहाय्याने तीनशे साठ अंशातून कुठल्याही अंशामध्ये म्हणजे कुठल्याही कोनामध्ये रेषा ड्रॉ करता येते. त्यासाठी माऊसचं लेफ्ट क्लिक करून ओढत न्यावं. कन्स्ट्रेंट लाईन टूल या टूलच्या साहाय्याने शून्य, नव्वद, एकशे ऐंशी, दोनशे सत्तर तसंच पंचेचाळीस डिग्रीच्या पटीमध्ये आपल्याला लाईन ड्रॉ करता येतात. रेक्टँगल टूल. रेक्टँगल टूलच्या साहाय्याने चौरस तसंच आयत काढता येतात. चौरस काढण्यासाठी शिफ्ट की सोबत माऊसचं पहिलं क्लिक करून ओढत न्यावं, म्हणजे हा आकार सुसम तयार होईल. आयत काढण्यासाठी फक्त माऊसचं पहिलं क्लिक करून ओढत न्यावं, म्हणजेच ड्रॅग करत न्यावं. आपण ज्या प्रमाणात माऊस ड्रॅग करत असतो त्या प्रमाणात रेक्टँगल तयार होत असतो. रेक्टँगल टेक्स्ट बॉक्स टूल या टूलच्या सहाय्याने आयताकार आपल्याला टेक्स्ट बॉक्स तयार करता येतो. त्यासाठी सर्वप्रथम आपण रेक्टँगल टेक्स्ट बॉक्स घेतला. रेक्टँगल टेक्स्ट बॉक्स काढून झाल्यावर टेक्स्ट टूलच्या सहाय्याने या रेक्टँगलच्या आत आपण माऊसच्या सहाय्याने क्लिक केलं आणि टायपिंग करायला सुरुवात केली तर आपल्याला असं लक्षात येईल, समोर दिसत असलेलं टायपिंग हे फक्त या रेक्टँगलच्या आतील भागातच झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण इलिप्स टेक्स्ट बॉक्स आणि पॉलिगॉन टेक्स्ट बॉक्सचा सुद्धा वापर करू शकतो. पॉलिगॉन टूल. पॉलिगॉन टूलच्या सहाय्याने आपण बहुभुज तयार करू शकतो. त्रिकोणापासून शंभर कोनापर्यंत बाजू असलेल्या बहुभुज आपण तयार करू शकतो. या पॉलिगॉनच्या बाजू कमी किंवा जास्त करण्यासाठी तसंच या पॉलिगॉनला अंतर्वक्र करण्यासाठी एलिमेंट या मेनूमधून पॉलिगॉन सेटिंग या क्रमाने आपण माऊस क्लिक करत आहोत. नंबर ऑफ साइड्स या घटकाच्या आधारे आपण या पॉलिगॉनच्या बाजू वाढवू शकतो. तसंच स्टार इन्सेट या घटकामुळे आपण या पॉलिगॉनची अंतर्वक्रता नियंत्रित करू शकतो. या सर्व बंदिस्त आकारांना आपण आपल्या गरजेप्रमाणे फिल आणि स्ट्रोक हे ॲप्लिकेशन्स वापरू शकतो.
हँड टूल किंवा या टूलला पॅनिंग टूल असेही म्हणतात. हँड टूलच्या सहाय्याने आपण संपूर्ण स्क्रीन हा हलवू शकतो. कुठलाही वेगळा टूल आपण वापरत असताना अल्टर अधिक माऊसचं पहिलं बटन हे की कॉम्बिनेशन प्रेस करून सुद्धा आपण हँड टूलचं ॲप्लिकेशन घेऊ शकतो. झूम टूल. झूम टूलच्या सहाय्याने पेजचा विशिष्ट भाग आपण मोठा करून पाहू शकतो. त्यासाठी माऊसच्या पहिल्या बटनाच्या सहाय्याने क्लिक करून जो भाग आपल्याला मॅग्निफाय करून म्हणजेच मोठा करून पाहायचा आहे त्या भागावरून अशा प्रकारे एरिया डिफाईन केल्यास तो भाग जास्तीत जास्त मोठा झालेला आपल्याला दिसेल. तसंच ग्राफिक्स डिझायनिंगचं काम करत असताना झूम टूल न सिलेक्ट करता कंट्रोल स्पेसबार आणि माऊसचं पहिलं बटन या की कॉम्बिनेशनचा प्रयोग केला तरीही विशिष्ट एरिया आपल्याला मॅग्निफाय करून म्हणजेच मोठा करून पाहता येतो. तसंच झूम कंट्रोल आपण कंट्रोल प्लस माऊसचं राईट क्लिक या कॉम्बिनेशननेही करू शकतो.
अजून तुम्हाला याच संबंधी कुठले व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, आम्ही ते जरूर बनवू. व्हिडिओ आवडले असतीलच, कृपया पुढील व्हिडिओची माहिती आपल्या ईमेल मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा D T P online, like करा आणि आपल्या फ्रेंड्ससाठी शेअर करा. त्यासाठी पाहत राहा, शिकत राहा आपले यूट्यूब चॅनल D T P online. धन्यवाद.